बॅनर पण जमलाय सर्जाची घोटच्या आणि 81 81 सिक्स.
बघा, <laughs> हे बघा, आज हरग्रामच्या अड्ड्यावरती एक फेरा काढला. कसा स्पीड होता आज वासराचा?
मस्त वाढले. काय आता वासरांचा स्पीड असते असे शिकतील.
दादा, ही वासरा तुम्ही कधी खरेदी केली?
गर्दी तरी झालं असेल, एक महिना झाला असेल होती.
एक महिना. आपल्या जवळच आता मऊ अड्ड्यावरती 26 जानेवारीचा मोठा एक मैदान ठेवलेला आहे, तर तुम्ही देखील मैदानाला उपस्थिती देणार आहेत का?
हो, आम्ही पण येणार आहे आणि तुम्ही सर्वांनी आपले जेवढे रायगडचे असतील सर्वांनी मऊ फाटीवर यावे ही विनंती.
मित्रांनो बघा, हरिग्रामच्या पाठीवरती पाहू शकतात नंदीचा आगमन झालाय बघा. हा नंदी आलाय आदाई गावचा. नवीन खरेदी पाहू शकता तुम्ही अक्षय दादाची. बघा, आणखीन एक मित्रांनो नंदी आहे, तो देखील दाखवतो तुम्हाला. मित्रांनो बघा,
अरे उदल.
आदाई गावचा कबूतर आलाय मैदानामध्ये, पाहू शकतात तुम्ही. आता जस्ट आले आणि पाहू शकतात मित्र परिवार पूर्ण आलाय आणि अक्षय दादा सुद्धा आलेला आहे बघा. अक्षय दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणते कोणते वासर घेऊन आले?
आमची नवीन वासरं आहेत, फेरा टाकायला आलो.
काय काय नाव आहे दादा नंदींचं?
काय
नंदींचं नाव काय आपल्या?
यो कबूतर नवीन आणले आणि तो एकदम म्हणजे नवीनच आणले म्हणजे असा.
नाव आहे कबूतर. आताच मित्रांनो मुंबईमध्ये उतरलेला आहे आणि तुम्हाला एक छानपैकी फेऱ्या सुद्धा पाहायला भेटेल. बघा, दादा लोक आलेले आहेत आता हरिग्रामच्या पाठीमध्ये, पाहू शकतात तुम्ही. खूप सारी मंडळी आले आज.
याला घे.
आणखीन एक नंदी आहे मित्रांनो, दाखवतो बघा. मित्रांनो, याचं नाव आहे गुरु, पाहू शकतात तुम्ही. दोघं आलेले आज हरिग्रामच्या अड्ड्यावर आणि दादा लोकांना पण पाहू शकता सोबत आलेले आहेत आज. समोर पाहू शकतात तुम्ही कबूतरला सेम सर्जासारखा वाटतो बघा. तशीच बॉडी लँग्वेज आहे, पाहू शकतात तुम्ही सर्जासारखी सेम निंबाळकर सरांच्या सर्जाच आठवण येईल तुम्हाला मित्रांनो या नंदीला पाहिलं तर. हा बघा, हे बघा मित्रांनो, बघा दोन्ही पण वासरं आता तुम्हाला दिसत असतील मैदानासाठी सज्ज आहेत, पाहू शकतात तुम्ही. कबूतर पाहू शकतात. हे बघा दोन नंदी आहेत आता. तुम्ही पाहू शकतात आता शेकडा सुद्धा आलेला आहे. शेकड्याला आता जोडून घेणार आहेत, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो बघा आता तुम्ही पाहू शकता समोरच शेकड्याला आता नंदी आता झोपून घेणार आहे. बघा कबूतरला पाहू शकता तुम्ही.
बोल फिरव त्याला छकड्याचे.
हे बघा अक्षय दादा आहेत आपल्या आदई गावचे.
ए, मामला देता का तो?
मित्रांनो बघा आता नंदी पाहू शकतात तुम्ही. कबूतर आणि दुसरा एक नंदी आहे आता चाललेला आहे. नवीनच मित्रांनो उतारले मुंबईमध्ये आणि एक तुम्हाला फेरा सुद्धा पाहायला भेटेल. बघा मित्रांनो, बघा आता दादा लोक चालले आहेत आता खाली, पाहू शकतात तुम्ही. खूप सारी मंडळी आज आलेली आहे. अक्षय दादा सुद्धा चाललाय बघा. तर मित्रांनो नमस्कार. आता जस्ट आपला एक आदेगावचा नंदी गेलेला आहे. नवीन मित्रांनो खरेदी दादाची उतरलेली आहे मुंबईमध्ये, अक्षय दादाची. तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. आता बघूया कशा प्रकारे गाडीला स्पीड लागतंय. आता आपण पाहू शकता हरिग्रामच्या पाठीवरती आहे. हा एक भागाचा भाग आहे आणि खाली गाड्या गेलेल्या तुम्हाला दिसत असतील. आता दाखवतो थोड्याच वेळात तुम्हाला जोड्या सुटल्या की. तर तुम्ही ना कंटिन्यू राहायचं बघत. आता बरेचसे नंदी सुद्धा येणार आहेत मित्रांनो हरिग्रामच्या फाटीवरती. फेरे पण तुम्हाला बघायला भेटतील. तुम्हाला दुंद्रे गावाचा दबंगला देखील पाहायला भेटेल या मैदानावरती फेरा टाकताना. चला आता नंतर भेटतो तुम्हाला.
आता जस्ट तुम्ही फेरा पाहिला असेल आदेगावचा आणि खाली दादा लोक सगळे गेले होते, पाहू शकतात. आता आलेले आहेत ते, तेव्हा आता जाऊन आले खालून. दादा सुद्धा गेला होता मित्रांनो खाली. तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. आता बघूया थोड्या वेळात आपण विचारू कसं काय नियोजन होता वासरांचा आजचा फेऱ्याचा. हे बघा मित्रांनो, आपले दादा लोक आलेले आहेत बघा आदेगावचे, पाहू शकतात तुम्ही बघा. <laughs> हे बघा, हे बघा दादा. दादा आज हरिग्रामच्या अड्ड्यावरती एक फेरा काढला, कसा स्पीड होता आज वासराचा?
मस्त वाढले आज काय आता वासरांचा स्पीड असते असते शिकतील.
दादा ही वासरा तुम्ही कधी खरेदी केली?
खरेदी तरी झालं असेल एक महिना झाला असेल. होती घाटावरती होती, आता उतरवली.
एक महिना. दादा पहिल्यांदाच फेरा मारला का?
हो पहिल्यांदा नाही, दुसरा फेरा आहे, याच फाटीवर दुसरा फेरा आहे.
दुसरा फेरा. दादा कसा वाटला तुम्हाला स्पीड दुसऱ्या फेरीला?
मस्त वाटला. त्या दिवशी आणलेला फेऱ्याला, ते एक दिवस 8 वाजून पलवली, आज पलवली, आता आतला बैल त्यांना चांगला पळाला.
मस्त वाटला.
नाही वासरू कसा नवीन आहे ना, तो असते असते शिकवण चालू आहे.
ओके, म्हणजे शिकवण चालू आहे असते असते. दादा आपल्याला नक्कीच लवकरात लवकर बघायला भेटतील ना दोन्ही वासरा?
हो नक्की नक्कीच, जा येतील थोडासा दिवस.
आणि दादा आपल्या जवळच आता मऊ अड्ड्यावरती 26 जानेवारीचा मोठा एक मैदान ठेवलेला आहे, तर तुम्ही देखील मैदानाला उपस्थिती देणार आहेत का?
हो आम्ही पण येणार आहे आणि तुम्ही सर्वांनी आपलं जेवढे रायगडचे असतील सर्वांनी मऊ फाटीवर यावे ही विनंती खूपच. आणि आता मगाशीच बघितला बॅनर पण जमलाय सर्जाची गोटच्या आणि 8181 सिकंदर वाईकरांचा, त्यांची पण शर्यत जमली आहे. तर ती शर्यत आपल्या मऊला होणार आहे आणि सर्वांनी मऊ फाटीलाच यावे. खूप
दादा दादा आपण बघतो मऊ गावातील मैदान बोललं तर एक नामांकित मैदान आहे.
अख्ख्या महाराष्ट्रात मध्ये कुठली फाटी नसेल बिंजोडची, तशीच फाटी आपल्या मऊकरांची फाटी.
आणि दादा एक मऊ गावाचं नियोजन सुद्धा खूप छान असतो.
हा खूपच असतं, एकदम चांगला असतं आणि ते शर्ती पण चांगल्या होतात आणि फाटी पण लांब आहे आणि बैलांना पालण्यासाठी जास्त पल्ला पण म्हणजे बैल अजून गाडी कशी खेचल त्यासाठी ती फाटी तयार आहे आणि एकदम चांगली.
दादा 26 जानेवारीसाठी काय स्पेशल वगैरे काय तयारी वगैरे केली आहे का मऊ गावातले मंडळींनी?
ना आपली जशी आहे तशी तयारी असते बिंजोडची.
ओके, आपण तुम्हाला मऊ अड्ड्यावरती भेटूया आणि एक चांगली एक मुलाखत घेऊया, बघूया, एक मला चान्स द्या.
हो नक्की नक्की, हो नक्की नक्की या आपल्या बैलांना बिरजा सोन्या बैला या, आपण घेऊ मुलाखत. चला.
हे बघा, हे होते आपले अक्षय दादा, पाहू शकतात मित्रांनो. बघा आता तुम्हाला एक मुलाखत बघायला भेटली, छोटीशी मुलाखत घेतली, प्रयत्न केला. आपले आधी गावचे दादा होते अक्षय दादा, त्यांनी एक नवीन खरेदी उतरवली आहे मैदानामध्ये. आणि यावर्षी मित्रांनो दुसरा फेरा होता हरिग्रामच्या पाठीवरती.
खूप गाडीला स्पीड देखील लागला होता. आणि नक्कीच तुम्हाला मऊ मैदानावरती प्रेक्षणीय लढत सुद्धा बघायला भेटेल. नक्कीच पहा तुम्ही.